सांगली जिल्हा पोलीस दलाच्या वतीने PS 100 या अभियानाअंतर्गत महानगरपालिका क्षेत्रात नागरिक आणि पोलीस यांच्यामध्ये बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. सांगली जिल्ह्यात पोलीस आणि नागरिक यांच्यात सुसंवाद घडावा यासाठी कोल्हापूर परिक्षेत्र पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील, जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे आणि अप्पर जिल्हा पोलीस प्रमुख कृष्णकांत उपाध्ये यांच्या मार्गदर्शनाखाली IG 100, SP 100, PS 100 असे ग्रुप पोलीस दलाने तयार केले असून या ग्रुपमध्ये समाजातील प्रतिष्ठित नागरिक, महिला, सामाजिक संघटना, संस्था मंडळे, डॉक्टर, वकील, कॉलेज युवक युवती, मुख्याध्यापक, प्राचार्य, प्राध्यापक आदींसह अनेक मान्यवरांचा सहभाग केला आहे. आज सांगली शहर पोलीस स्टेशन, सांगली ग्रामीण पोलीस स्टेशन आणि विश्रामबाग पोलीस स्टेशनमध्ये या PS 100ची बैठक घेण्यात आली. यावेळी जिल्हा पोलीस प्रमुख दत्तात्रय शिंदे, DYSP doctor Deepali Kale, police निरीक्षक प्रकाश गायकवाड, राजेंद्र मोरे, PSI Sarojini Patil आदींसह नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होते.